या आमची आजी आणि आई काय गप्पा रंगले ते, कशाच्या गप्पा, सकाळ सकाळ सूर्योगावला ह्यांच्या गप्पा आहे का ना आजी ग? ही माझी आजी आहे बघा, आहे का आजी?
घेतला नाही आणि काढतोय कुठं.
आ इकडे दूध तापाटवलंय.
कसा काय तुझा पदर पडला?
आजीच आमच्या सारखा पदर खाली असतो
दिवस लई मोठं आलती नंदा संग त्याने.
बघा. दूध तापलं, कसं काय चुलकी या होय ग?
तरी चुकलंय व्हायचं.
काय झालं?
हा ते कधी चालू कर हो का? हिथनं हिथनं असं व्हायचं काय, इथं असं व्हायचं करायला लावायचं, इकडं असं व्हायचं, हिथनं असं म्हणजे ही पण पडलेलं.
कोण?
हा कोण मग जाळ लागल बघा चांगलं.
कर की, हाय की इथंच आहे.
करावं तेवढं
ती माझ्या हातावर येईल, हाताव हातावर आल्यावर हाताला कापल काय होईल बघा.
नाही. काय ठेवू का इथं ध्यान मग जेऊ का तोपर्यंत आम्ही येणार आहे का जेवायचं बसणार आहे?
जुन्या माणसाची संस्कृती आणि नवीन माणसाची संस्कृती कशी काय?
जेवायला चला.
आजी लगेच पदर घेतला का नाही बघा.
जेवाय.
चला जेवायला
काय ते पा घेवड्याचं.
आज.
जळणी फाकून तर खाऊ वाटत.
अं, खा वाटा ना ग, घेवड्याचं केलंय.
खायचं पोटासाठी
कालवणालाच काय ना बाया होता तवा आणत होता ग.
स्वरा जेवली का?
जेवायचं नाही वाईट
त्याला नाही आवडायचं सारखं एकच.
आपल्याला बी नाही ती एक कालवणासारखी आवडत.
हे चला चला
काय कर
चल, तापलं का?
तेवढं करून घ्यायचं, अशी कोण काढायचं तर बरोबर जाळ लागल
ही जाळून टाका, ठेवू नका.
बेसन पा आजीला आवडत,
परत लागल. आता बघा खोलगट झाली की नाही, थोडीशी उकारली चांगली.
त्याला आवडत नाही.
ह्यात ही पाणी का नाही, पाणी ओतून द्याय, पाणी
काय करणार आता बसणार पोरगी उठली की नाही मग मला घेऊन
हे ठेवू नका.
आताच उठलंय की नाही.
वत ना नाही ते ठेवू नका.
नाही, भिजलं असतं की चांगलं.
आहे का नाही?
नाही नाही लय ठेवायचं नसतं पाणी त्यात, घासून काढायचं.
आता बसणार पोरगी उठली की नाही मग म्हणणार की पुरीला घेऊन जेव.
तू जेव जा किती जेवल.
कोण
तसं नसतं आजी संग मग जेवलं दोन गात जात होतं एकमेका संगटी, तू जेवायचं
चला
हम्म.
नाही.
चला की.
नको बाय, भाकरी केल्या शिळ्या राहत्या वराडती ती.
आम्ही तू खायला दुपारनी
हं, चल चल, शिळ्या राहिल्या वराडती मग ती कु- ती दिवशी वहिनीच्यात आली जेवून तर म्हणजे शिळ्या भाकरी कशात पडल्या, येऊनच दिला त्या जेवल्याशिवाय.
शेळी पडून द्यायची नाही.
मग काय
चला आपल्याला काम आहे.
चला चला, बाकीचं काम बघायचं अजून, मसाला बनवा घ्यायचा आहे.
आणि मग शिळ तसंच पडतंय.
चला ये पॅकिंग करा घ्यायची या.
मी भांडी घासली धुणं.
परत चार वाजता इथं काम आणखी नाही.
वीस तर ती तिकडे जायचं गावात
काय द्यायचं
अहो झालं ते कांदा कसं उपटायचं
म्हणजे वीस तर
काय मी आहे की मी सांग कसं काय ओलं झालं बरं?
झाले, धुणं झालं, भांडी झाली, खाली जायचं.
हा.
हा कसं काय ओलं झालं?
काय माहित.
होय आई आमची साधे डोक्यात लावती, कसला विचार करते काय माहित डोक्यात लावून.
काय झालं काय
अरे असं द्या उठा तुम्ही, बस डोक्याला हात लावत आहे. चला आपलं जेवून घेऊ. पोरगी उठेल मग माझं चाललंय सकाळ.
जा लेकर वळाला पोटात आग पण नाही बसती, मला नको जेवायला.
चला चला आती आते म्हण.
चला
जेवायला नको मला.
घेऊ आहे दुधाचं आतमध्ये.
शिर्डी खाली गेलं का पाणी?
घे की घे की खायला
एवढं दुधा वेळ खायला एवढं तापलं बी नाही मगाच्यापासून हात लावतो त्याला.
दूध डेरीला घाल जाऊ ना खायला राहते की पाच का नाही ग?
हा?
आबा इथं आणखी आम्ही आहे, पोर आहे ती आहे का नाही? आणि डेर म्हणतो काय झालं पूर्ण फाडलं. चला जेवायला.
कागद टाकून देते बाई इथं तिथं ह्यांना पेटवायला कळलं नाही होय.
बर चल मग.
वारली पळती ती तिकडे कट ती ती
चल. आंब्याला नंबर दिसतोय लागला बरं का. हा खायचं दोन घास संग मग आज.
नको मला भूक नाही बाबा.
खा खा हे दिग दी असून दोन घास खा.
चहा घेतला हं.
तसं असतं व्हायला का? होय का आजी? बस बस इथं. बघ काय केलंय ले नातीनी.
अरे काय करते ना काय म्हणलाच नाही, काय काय करते ना.
पात केली अगं
हा?
लावली का रोप? होय रोप लावली का?
हा? लावली की सकाळी लावली.
मिरच्या मिरच्या खायला त्याला म्हणजे आपल्याला काय पाहिजे
ते काय ताडीला कडं लावली.
आमच्या बिरावले ते मी तुला काल
काय नाही अडचण, मिरच्या लावायची काय गरज नाही, मिरच्या भरपूर चालते आता.
काय उंक तुझ्यात आहे ते की पिकलेल्या किती गावल्या तुझ्यात मिरची आता पण.
मस्त बी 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 दिल किती पाहिजे बी तुम्हाला.
कोणाला मला नको युक्त, मी खाते, मी मान्य करते, युक्त नको.
जेवा की जेवा.
हम्म.
हा गाज खा दोन घास जास्त.
मला भाजी आवडते मग जेवते ना तर दर.
ते डिस्कवणी खा वाटा नाही.
बस बस तेवढंच.
जुनी माणसं म्हणजे लहान मुलं म्हणजे गुलाबाची फुलं, तशी जुनी माणसं म्हणजे घरातली जास्वंदाची फुलं.
डिस्कवरी खा वाटाणा.
है का ना आजी? आजी म्हणल आणतो.
हंडान तेवढा बाहेर
देव नाही पुजलं
काय
नाही तर किटली आण, किटली आण उचल.
होय ग, देव नाही पुजलं.
हांडत नाही पाणी होई. हांडत पाणी आहे का बघ?
किटली आण किटली.
काल पुजलेत की.
हांडत पाणी आहे का?
आता उद्या पुसतील की, आज शनिवार आहे.
हांडत पाणी आहे का बघ की.
शनिवार आहे आज, उद्या पुसतील.
हांडत पाणी आहे का?
नाही शनिवार
हाया.
मग कशाला म्हणते आण?
नाही छाया आला दिवस सारखा देवा पुजायचा असते तर आणि
नाही पाणी.
आहे शुक्रवारचं, रविवार, सोमवार, मंगळवार, गुरुवार, बुधवारचं.
घरा पाणी टाकायचं. आम्ही नाही, आम्ही आला दिवस सारखा पुजतो बाय आणि घरा पाणी टाकायचं.
आण जाकी जाकी, मी नाही आणत बाबा.
काय नाही ते.
पाणी आहे तर पाणी कशा म्हणते?
हाय की पाणी.
हाय पाणी तर पे.
इथं बसा की तुम्ही जेवायची बरोबर तिथं बसतलं तो का तुम्हाला ह्यात दिलं या, त्यांना त्यात दिलं या.
माझी जागा घेतली दत्तक.
मला समाधान वाटते.
कशाच?
नुसतं कालवा करते त्या गले ते म्हणजे ओके धर.
जा वाटा मला गोड वाटतो.
जेवा.
हा सुनी बाया कोणाची नजर लागू नाही.
काय कुणाला नजर
हाय का नाही जीव? हा सामूहिक खायची नजर लागू नाही, परत फुट्या फुटू नाहीत.
कुठे फुटल्यामुळे
नाही तर माणसं तुला तर माहिती आहे माणसं कशी आहे ती, हाय ना माहित? हा या हे बघ भाजी खायला.
अगं तुला पाता नाही काढून दिली होय.
नाही पातळ भाजीच खाते ती.